अभ्यासाचं कमी आहे, येत नाही. व नॉर्मल सही येते, त्याच्यामुळे माझा काय अभ्यास पुस्तकावरचा नाही. पण निष्ठा एक सत्य, दुसरा देवदेवतेचा प्रसाद न खाणे, दुसऱ्याला शरण न जाणे, कुठल्याही साधू संताचं आपल्याकडून जेवढं सहकार्य होईल नुसतं विचारणं, दंडवत बाबा कधी आला, चला चहा घ्या की, अशा काही जी गोष्टी आहेत ठोकसाळ, ह्याला मात्र कमी नाही. माझ्या मनाला मी म्हणतो कमी नाही का, आपण कमी आहेत हे कमीच केलं, शिक्षण नाही, अंगठे बाजार आहे, मग त्याच्यामुळं आपल्याला तर बाकीचं पुस्तकातलं नॉलेज काही सांगता यायचं नाही. हां, धर्माविषयी जर म्हणलं, एक ठाम मताने जीव गेला तर हरकत नाही, पण मी दैवताच्या ठिकाणी पाणी पिणार नाही, ही चॅलेंज आपलं. कुठं जाईल एखाद्या वेळेप्रसंगी कोणासोबत, पण तिथं खाणार नाही, पिणार नाही, काही नाही. असे योग आले ते सांगायचे काय गरज नाही. फक्त बाबाचा शब्द काय होता, का उठायचं नाही, बाबा मी कधी बोललो नाही, माईक नसतंय, कधीच काही चर्चा नाही. तुम्ही 5 दिवसापासून म्हणता संकल्प सोडा, काहीतरी व्यक्त करा, मग आपण बोलका असून मुका का व्हावा, म्हणून बाबाच्या शब्दाला मान देऊन उठून बाबाला सांगावं की बाबा माझं नित्यनेम, बाहेरगावी गेलो तरी 5 दंडोत 5 10 4 गाठ्या करणार करतो. आजपर्यंत मी देवाशी देवाच्या मंदिरात खोटं बोलत नाही. हां, एकच आहे, कधी एखादभर पारायण बाहेरगावी गेलो तर चुकतही, गावी असलो बाहेरगावी जायचं असेल तरी चुकणार नाही. कधी बी असलं तर लवकर पहाटं आम्हाला जाधववाडीच्या मंदिरात जायचं, मार्गात पोथी ऐकायला पहाटच उठून सगळा नित्यनेम आपला करून देवपूजेचा जायचं, गाडी धरायची 7ला करायची होती नियम. तर आजपासून मी खडं करणार नाही. दंडोत गाट्या आणि नामस्मरण ही सगळे जे आहे ते मला वसंत बाप्पा म्हणले, त्याच्यावर मला आठवतं. वडील लवकर वारले, रच्चं इरचं शेतीत काम करायला लागलं, कोणी फाशी घेतली त्या झाडाला, तिथं झोपलो. आता इथं आहेत सगळी म्हणजे ऐका नाही कानूबातल्या चिचापाशी. फक्त मला एकच माझी माझी ठाम मत आहे की आपल्याला काय आहे, माणसाचं कोणा सहकार्य नको, आपल्याला फक्त चालू रावणीला सुद्धा पायी जर असताल तर आपल्याला गाठी घ्यायची, नामस्मरण घ्यायचं. फक्त एकच होतं आहे, पायात चप्पल असताना स्मरण करतोय चलत चलत. दुसऱ्या माणसाला बोलायच्यापेक्षा ती मोहरी चलत असला बाबा रानावर तरी आपण मागं सारखाच हळूहळू का ते संघ चाललं तर ते संघ दुसरीच काहीतरी वार्ता चर्चा करणार आहेत. त्याच्यापेक्षा तरी तो चलतोय चलू बापडेचा, आपण आपलं 2 पाऊल मागं दमाने तोंडात नामस्मरण येईल आणि तीच संरक्षण आपल्याला ठाम मतावर त्यांच्या त्या नामस्मरणावर रात्री रातचं भूतबाधा म्हणता येत नाही, मडं जळत असेल तिथं जाऊन झोपायची बसायची तयारी फक्त आपल्या पाच नामामुळं ही ठाम ठरलेलंच आहे. तर दंडवत दंडवत.